नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची सन 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या परीक्षांच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत अशाच पद्धतीने पोहोचतील. इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी विषय मराठी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इतर विषयाच्या प्रश्नपत्रिकाही दिलेल्या आहेत, त्याही जरूर अभ्यासा. प्रश्न पहिला व रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा 3 गुणांसाठी. 1. पुस्तकाची दुनिया न्यारी आहे. 2. कुंभार हा निर्मितीचा धनी. 3. माणसासारखा माणूस होईल का? त्यानंतर ब भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा 3 गुणांसाठी. 1. घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू आढळतात? उत्तर, घरातील कचऱ्यात धूळ, कागदाचे कपटे, केसांचा गुंता, फळाची टरफले, शिळे अन्न इत्यादी वस्तू आढळतात. दुसरं, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर, वासरू ओढाळ होते. रानात एकटेच फिरायला मिळावे म्हणून ते कळप सोडून जात होते. तिसरं, लेखिकेचे आई-बाबा कुठे जायची तयारी करीत होते? उत्तर, लेखिकेचे आई-बाबा बोरगावला असलेल्या पालावर जायची तयारी करीत होते. या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा 3 गुणांसाठी. 1. सतत प्रश्न विचारा असे का म्हटले आहे? उत्तर, सतत प्रश्न विचारल्यामुळे उत्तरांमधून आपल्याला वेगवेगळी माहिती मिळते व आपल्या ज्ञानात भर पडते, म्हणून प्रश्न विचारा असे म्हटले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न व्याकरण विभागावर आधारित. प्रश्न तिसरा अ, समानार्थी शब्द लिहा 2 गुणांसाठी. 1. जग, दुनिया. निर्मळ, स्वच्छ. प्रश्न तिसरा, विरुद्धार्थी शब्द लिहा 2 गुणांसाठी. 1. आरोग्य, अनारोग्य. 2. गरीब, श्रीमंत. क भाग, पुढील शब्दांमध्ये लपलेले शब्द सांगा. आठवण, आठ, आव, आण, आठव, वन. बघा, त्या शब्दामध्ये हे शब्द तयार केलेले आहेत. पुढचा शब्द दिलाय त्यांनी आजकाल. आज, जल, काज आणि काल.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये घेतली जाणारी इयत्ता पाचवी मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Please subscribe.